नमस्कार मित्रांनो, मी dineshparab स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवर. आता आपण निघालो आहे गावी आणि आता आपण जस्ट पोहोचलो आहे पळस्पेच्या जरा पुढे, म्हणजे पळस्पेपासून 4 किलोमीटर पुढे असू. हे आपण इथे थांबलो होतो, जोशी वडे म्हणून आहेत, तर इथे आपण ब्रेकफास्टला थांबलेलो. तर व्हिडिओ मी आता इथून सुरुवात करतो. आता आपण मुंबई गोवा जो जुना मार्ग आहे पळस्पे पासून सुरुवात केलेली आहे. आतापर्यंत तर रोड खूप चांगला आहे. आता बघूया आपण माणगाव पर्यंतचा मी तुम्हाला डिटेल द्यायचा प्रयत्न करीन, कारण त्याच्या पुढे तुम्हाला माहिती आहे की ऑलमोस्ट रोड थोडा बहुत तयार झालेला आहे. तर आता बघूया आपण माणगाव पर्यंत काय परिस्थिती आहे ते. तर आपण आता जस्ट ब्रेकफास्ट झालाय, आपण इथून निघतोय आणि 9:30 9:15 झाले आहेत इथे, कारण खूप लेट झाला आज, मी सकाळी लेट निघालो. तर आता इथून सुरुवात करूया आपण पुढची जर्नी माणगाव पर्यंत. नमस्कार मंडळी, आता आपण पेणमध्ये आहोत आणि इथपर्यंत तर रस्ता खूप चांगला आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. फक्त मध्ये मध्ये थोडे स्पीड ब्रेकर्स आहेत, जिथे इथे छोटी लहान लहान गावं आहेत तिथे स्पीड ब्रेकर्स आहेत. तर पेण सिटी आहे लेफ्ट साईडला. नमस्कार मंडळी, आपण आता वडखळ नाक्यावर आहोत व ब्रिजवर आहोत. खाली राहिला वडखळ नाका. इथपर्यंत पण रस्ता काही प्रॉब्लेम नाही आहे, एकदम सुसाट आहे मस्तपैकी. हे पाहू शकता इथे ब्रिजचं काम चालू आहे अजूनही. जस्ट आपण वडखळ नाका सोडल्यावर पुढे आल्यावरच आहे जस्ट.
इथे पण थोडं काम चालू आहे इथे ब्रिजचं, त्यामुळे सर्व्हिस रोडने गाडी चालली आहे. हे आमटेक आहे, मला वाटतं रायगड मधलं आमटेक मध्ये आहोत आपण आता. ब्रिजचं पूर्णच काम पेंडिंग आहे. आणि इथून पुढे पेवर ब्लॉक्स आहेत, जवळजवळ मला वाटतं 2 ते 2.5 किलोमीटर पर्यंत. पुन्हा इथे सिंगल रोड आहे आणि पेवर ब्लॉक्स आहेत. इथलं पण ब्रिजचं काम अपूर्ण आहे. काही रायडर्स चालले आहेत माझ्या पुढे. ह्या पण ब्रिजचं काम पेंडिंग आहे. नागोठणे आहे, नागोठणे मध्ये थोडं काम पेंडिंग आहे बघा. मध्ये मध्ये त्या ब्रिजचं काम पेंडिंग आहे. इथे परत डायव्हर्जन आहेत, 3 ठिकाणी डायव्हर्जन आहे तिथे.
या पण ब्रिजचं काम पेंडिंग आहे. नागोठणेमध्ये बहुतेक काम पेंडिंग आहे बघा इथे. पुन्हा एकदा पेवर ब्लॉक्स आहेत इथे. ह्या ब्रिजचं पण काम पेंडिंग आहे नागोठण्याच्या लेफ्ट साईडला. आता पूर्ण कच्चाच रोड आहे, इथून सिमेंट रोड चालू होतोय. तर इथे पण पाहू शकता तुम्ही अजूनही काम अर्धवट आहे. रोड त्यावरचा तयार आहे पण सुरू नाही केलाय. तर इथे काहीच काम झालेलं नाही अजून. समोर ब्रिजचं पण काम पेंडिंग आहे. आपण आलो आहोत कोलाडमध्ये. कोलाडमधली परिस्थिती तुम्ही पाहू शकता. मधल्या ब्रिजचं काम पेंडिंग आहे, प्लस रोड पण पूर्ण नाहीये. कोलाडमध्ये बहुतेक काम पेंडिंग आहे. मध्ये मध्ये असं छोटासा सिमेंटचा पॅच बनवून ठेवला आहे त्यांनी फक्त, बाकी पूर्ण रोड कच्चा आहे.
बघा, या ब्रिजचं पण काम पेंडिंग आहे. रेल्वे स्टेशनच्या जरा पुढे पुढचा ब्रिज आहे कोलाडचा. नमस्कार मंडळी, आपण इंदापूरमध्ये आहोत. दुपारचे 12 वाजले आहेत आणि इंदापूरमध्ये हा रस्ता डांबरी आहे. माणगाव पर्यंत तर डांबरी आहे हा रस्ता. माणगावचा जो बायपास आहे अजूनही तो चालू नाहीये, म्हणजे तिथे काम झालंच नाहीये मला वाटतं. दुपार असली की इथे थोडं ट्रॅफिक असतं, इव्हन माणगावला पण. हालाकी आपण लेट आहोत थोडे, आपण 12 वाजता अराउंड माणगावच्या पुढे गेलं पाहिजे होतं. नमस्कार मंडळी, आपण माणगावमध्ये पोहोचलो आहोत. तर आपण पाली मार्गे आलो असतो तर बघा, आपण हा लेफ्ट जो दिसतोय हा इथून लेफ्ट कडून आलो असतो. राईट साईडला माणगाव डेपो आहे. तेव्हा इथे हा पण ह्या ब्रिजचं काम पेंडिंग आहे. आपण लोणेरेमध्ये आहोत, माणगावच्या जस्ट जरा पुढे. ह्याचं पण काम पेंडिंग आहे, खूप वर्ष झाली आता. तर याच्यानंतर पुढे खेडपर्यंत तर एकदम परफेक्ट आहे रोड. तर बघूया आपण पोलादपूर नंतर कशेडी घाटात जे दोन्ही जे टनल्स आहेत ते चालू केले आहेत, दोन्ही टनल्स असं मी ऐकलं होतं. ते तिथे गेल्यावर कळेल. आता हे लोणेरे आहे आणि या पेवर ब्लॉक्स टाकले आहेत इकडे खाली. नमस्कार मंडळी, आत्ता जस्ट आपण पोलादपूर सोडलंय आणि कशेडी घाट सुरू ऑलमोस्ट झालेला आहे. आपण कशेडी घाटात आहोत.
तर बघूया पुढे दोन्ही टनल्स चालू झाले आहेत की नाही ते. नमस्कार मंडळी, आपण टनलकडे पोहोचलो आहोत आणि मला वाटतं दोन्हीही टनल्स चालू केली आहे, कारण बघा दुसऱ्या टनलला पण त्याने पेंट केलंय बाहेरून. त्याच्यामध्ये वारली पेंटिंग आहेत. बघा दुसरंही टनल स्टार्ट केलंय त्यांनी. बघूया आता आतमध्ये. एकदा गेलो होतो आपण तेव्हा अर्धवट काम सुरू झालेलं होतं आतमधलं. आता आपण बघूया पूर्ण. बोगद्याचं काम तर केलं आहे टनलचं, पण पुढे हा रोड पूर्ण नाही केलाय. तर मंडळी आपण हा व्हिडिओ येथेच एंड करूया. मी फक्त दोन टनल दाखवण्यासाठी पुढपर्यंत व्हिडिओ केला, नाहीतर मी ॲक्च्युली माणगावमध्येच हा व्हिडिओ एंड करणार होतो. तर तुम्ही पाहिलं की पळस्पेपासून पेण महाडपर्यंत, सॉरी कोलाडपर्यंत खूप चांगला रस्ता आहे. थोडा कोलाडमध्ये अजूनही खूप काम बाकी आहे. नंतर इंदापूर तो रस्ता अजूनही तसाच, पण तो चांगला डांबरी रस्ता आहे, त्यामुळे तिथे काही प्रॉब्लेम येत नाही. माणगावचा बायपास पण अजून काही सुरू झालेला नाहीये, म्हणजे माणगावपर्यंत तसं यायला काही हरकत नाही. मध्ये दोन तीन चार दोन तीन ब्रिजचं मला वाटतं काम पेंडिंग आहे सगळं पकडून. तर माणगावपर्यंत काही हरकत नाही तसं यायला. आणि माणगावच्या नंतर तुम्ही पाहिलात फक्त लोणारेमध्ये थोडा ब्रिजचं काम पेंडिंग आहे, पण तिथून पुढे खूप ब्युटिफुल रोड आहे स्टिल आतापर्यंत. म्हणजे हे आता तुम्ही बोगदा क्रॉस केल्यावर सुद्धा इवन खेडपर्यंत, खेड तर पूर्ण रोड कंप्लीट झालेला आहे. म्हणजे चिपळूणपर्यंत तुम्ही जाऊ शकता आरामात. चिपळूणमध्ये थोडा जो मधला पॅच ब्रिजचा म्हणजे सिटीमधला तो पेंडिंग आहे. तर ऑलमोस्ट 90% रोड पळस्पे ते माणगांव 90% रोड रेडी झालेला आहे. 10% व्हायचा बाकी आहे. तर बघूया, मला नाही वाटत तरी पण ह्या डिसेंबरपर्यंत तो कंप्लीट होईल. हा व्हिडिओ मी येथेच एंड करतो. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.